स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आता आपण समजून घेणार आहोत गुरुदेवांचं परिवर्तन. गुरुपालट कधी होणार आहे आणि त्यानंतर या वर्षी तुम्हाला गुरुपालट तीन वेळेस झालेला दिसून येणार आहे. तुमची मेष रास आहे. मेष राशीच्या जातकांना सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू आहे. यामध्ये जेव्हा गुरुदेव परिवर्तित होतील आणि पुढच्या राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील, अर्थात आता सध्या स्थितीमध्ये गुरुदेवांचं परिवर्तन वृषभ राशीतनं मिथुन राशीत होणार आहे. मग वायुतत्वाच्या राशीत आलेले गुरु महाराज तुमच्यासाठी किती शुभ अशुभ गोष्टी घडवून आणतील, त्याचबरोबर तृतीय स्थानात आलेले गुरुदेव अधिक परिश्रम घडवतील का, काही विशेष संधी निर्माण करून देतील, हीच तर माहिती समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची मेष रास आहे, तृतीय भावातनं परिश्रम स्थानातनं गुरुदेवांचं परिवर्तन होत आहे. गुरुदेव तृतीयात आले की अधिक परिश्रम घडवतात. विद्या, ज्ञान, पैसा, धनसंपत्ती या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेण्यासाठी अधिक परिश्रम तुमच्याकडनं करवून घेतील. गुरुदेव तृतीयात आले की भावंडांचं सौख्य उत्तम मिळते. एखादा मित्र किंवा मैत्रीण तुमच्यापासून दुरावली गेली आहे तर तिचे पुन्हा सुख प्राप्त करून देतात. गुरु गुरुदेवांचं परिवर्तन कोणत्या दिवशी होणार आहे हेही समजून घेऊयात. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुदेव परिवर्तित होतील. बुधवारी रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या पर्व काळामध्ये गुरुदेवांचं महापरिवर्तनाचे शुभ पुण्यकाळ म्हणून ओळखला जातो आणि तोच काळ आहे. अवधीमध्ये तुम्ही गुरुदेवाचंच नामस्मरण करणं फार आवश्यक ठरणार आहे. ज्या राशींना सहा आठ बारा गुरु सुरू होत आहे, तुमची मेष रास आहे, तुम्हाला तिसरा गुरु सुरू होत आहे. तिसऱ्या गुरुचे फळ काय आता पुढे समजून घेऊ. तृतीयात गुरु आले की तुम्हाला कलाक्षेत्रातलं शिक्षण, त्याचबरोबर तुम्ही शिक्षक वृंद आहात तर तुमच्यासाठी कीर्ती प्रसिद्धीचे योग आणतील आणि त्याचबरोबर नवीन शिक्षणासाठी तुम्हाला स्वतःला तयार करतील. गुरुदेवांच्या तीन प्रमुख दृष्ट्या आहेत, पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी. या दृष्टात्मक फळे सुद्धा गुरु तुम्हाला विशेष प्रमाणात देत असतात. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये गुरुदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर नक्कीच परिश्रम स्थानात आलेले गुरुदेव तुमच्याकडनं अधिक परिश्रम करवून घेतील आणि तुम्हाला त्याचा योग्य मोबदला सुद्धा मिळवून देतील. तिसऱ्या घरामध्ये गुरुदेव जेव्हा येतात त्यावेळेस मित्रमंडळींचं सौख्य, भावंडांचं सौख्य प्रदान करून देतात. तिसऱ्या घरातील गुरुदेव तुम्हाला विशेष कार्यासाठी प्रोत्साहित करतात, ते म्हणजे कलाक्षेत्र. तुम्ही कलाक्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहे. सिनेमा, त्याचबरोबर नाट्यसृष्टीमधील कलाकार वृंदांसाठी विशेष पर्वणीचा काळ आहे या तेरा महिन्यामध्ये. तुमची साठी किंवा नेमफेमसाठी अतिशय शुभ कालावधी जर असेल तर तो मेष राशीसाठी. याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस तुमचे असतील तर त्यामध्ये सुद्धा वृद्धी करून देण्यासाठी तृतीय स्थानातील गुरुदेवांची उपस्थिती उत्तम म्हणता येईल. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या वाहतुकी संदर्भातील कार्य करता, पॅसेंजर वाहतूक असू दे किंवा माल वाहतूक असू दे, या संदर्भातील कार्य करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी गुरुदेव घेऊन येत आहेत. याबरोबरच प्लास्टिक, रबर, संगणक क्षेत्रातील काम करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा पर्वणीचा काळ गुरुदेवांच्या या परिवर्तनामुळे आहे. गुरुदेवांच्या तीन दृष्ट्या आहेत, प्रत्येक दृष्टीचे फळ काय ते समजून घेऊ. गुरुदेवांची पंचमदृष्टी सप्तम स्थानावर येईल. जोडदाराच्या स्थानावरती गुरुदेवांनी दृष्टी टाकल्यानंतर विवाह इच्छुक वधूवरांसाठी शुभ कालावधी सुरू होत आहे. गुरुदेवांची पंचमदृष्टी सप्तमावर आल्यामुळे विवाहाचं कार्य मार्गी लागेल. विवाहासाठी स्थळ शोधताय, प्रयत्न करताय पण यश येत नाहीये, अशा वर्गाला सांगू इच्छिते, आता टेन्शन घेऊ नका, गुरुदेव तुमचे विवाहाचे कार्य संपन्न करून देतील. भाग्यस्थानावर गुरुदेवांची सप्तम दृष्टी येते, मग ह्याचं फळ काय तर आध्यात्मिक प्रगती घडवून देणं. तीर्थयात्रा, धार्मिक यात्रेच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त प्रवास घडेल आणि त्यातनं सुद्धा तुम्ही आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. याबरोबरच ज्यांना परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, शिक्षणानिमित्त जायचंय, अशा विद्यार्थी वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे चौदा मे नंतर. याबरोबरच गुरुदेवांची नवम दृष्टी ही वरती गुरुदेव नववी दृष्टीने पाहिल्यानंतर तुमचा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल, तुम्ही आर्किटेक्ट असाल, त्याचबरोबर तुम्ही बिल्डर व्यावसायिक असाल, तर अशा वर्गांना सुद्धा योग्य काळ किंवा पर्वणीचा काळ म्हणता येईल, अतिशय शुभ फळे प्राप्त करून घेण्यासाठी. त्याबरोबरच तुम्ही लेखक असाल किंवा कलाक्षेत्र या माध्यमातलं तुमचं शिक्षण असेल किंवा तुम्ही शिक्षण अर्जित करू इच्छिता तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. लेखकांसाठी तर अतिशय शुभ ग्रहमान परिश्रम स्थानामध्ये आलेले, तृतीय स्थानात आलेले गुरुदेव देत असतात, तुमच्याकडनं अगदी उत्तमरित्या लेखन करून घेतात. साहित्यकार तुम्ही असाल तर नक्कीच तुमच्यासाठी, लेखक वृंदांसाठी अतिशय शुभ कालावधी हाच तो म्हणता येईल. याबरोबरच गुरुदेवांची नवम दृष्टी येत आहे लाभस्थानावर, त्यामुळे आर्थिक प्रगती किंवा आर्थिक स्थिती थोडीशी खालावली गेलेली होती तर त्यामध्ये सुद्धा आता तेजी येईल. आर्थिक व्यवहार चुकीचे झाले होते तर त्या व्यवहारात तुम्हाला बाहेर काढण्यासाठी हे गुरुदेवतेची कृपाच म्हणता येईल. आणि त्याचबरोबर थोडंसं अस्थिर मन झालेलं होतं, चंचलता निर्माण होत होती, सातत्याने विचार बदलत होते, चिडचिड होत होती, त्या चिडचिडीमधनं सुद्धा तुम्हाला बाहेर काढण्यासाठी गुरुदेवांचं हे परिवर्तन मुख्य घडणार आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी शुभ फळे प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची विशेष तुमच्या जन्मलग्न कुंडलीतील स्थिती पाहणं तितकंच गरजेचं आहे. मग तुमची मेष रास आहे, तुम्ही कोणते दान केल्यानंतर किंवा कोणत्या उपासना केल्यानंतर गुरुदेव तुमच्यावरती अधिक प्रसन्न होतील. तृतीय स्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर ज्यावेळेस होतं त्यावेळेस अधिक परिश्रम घडतात. मग या परिश्रमाचा त्रास होऊ नये, अधिक परिश्रम घडवू नये, गुरुदेवांची कृपा तुमच्यावर राहावी यासाठी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला लोहदान द्यायचं आहे. त्या याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे तुम्ही गाईला खाऊ घातल्याने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये गुरुदेवतेचे बळ वाढेल, परिश्रम कमी होतील आणि योग्य पद्धतीने तुम्हाला मार्ग सापडतील, परिश्रमातनं जे तुम्हाला कार्य सिद्ध करून घ्यायचं आहे त्या कार्याची सिद्धता होऊ शकेल. विवाहाचं कार्य सुद्धा संपन्न होईल. पहिला, तिसरा, आठवा आणि बारावा गुरु ज्यांना असतो त्यांना अधिक परिश्रम घडतात प्रत्येक गोष्टीसाठी आणि त्यातल्या त्यात तुम्हाला आता साडेसाती सुरू आहे, त्यामुळे दत्त महाराजांची उपासना करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा किंवा रीम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप करा. हा जप तुम्ही सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा रोज करू शकता आणि त्या माध्यमातून गुरुदेवांचं हे प्रथम पालट तुमच्यासाठी शुभ करून घेऊ शकता. जो वर्ग बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतो, अर्थात तुम्ही मॅनेजर म्हणून काम करत असाल किंवा कॅशियर म्हणून काम करत असाल, बँक क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, तुमच्यासाठी या तिसऱ्या स्थानातील गुरुदेव विशेष संधी निर्माण करून देतील. कारण ते मिथुन राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस बुधदेवाच्या राशीतनं गोचर करतात आणि ज्यांचं हिशोब तपासणीस म्हणून काम आहे अशा वर्गांसाठी विशेष संधीचा काळ आणतात, विशेष लाभ प्राप्त करून देणारा काळ आणतात, नामांकन प्राप्त करून देणारा काळ आणतात, बढतीचे बदलीचे योग आणतात. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, तुमची मेष रास आहे आणि तुम्ही बँकेत सर्व्हिसला असाल तर तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांचं हे महापरिवर्तन विशेष फळ प्राप्त करून देणारच आहे. तर आता आपण समजून घेतलं गुरु परिवर्तन झाल्यानंतर प्रथम गुरुपालट तुमच्यासाठी कसा लाभदायक आहे आणि कुठल्या बाबतीमधील काम वाढवणार आहे, संघर्ष देणार आहे ते समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. याचबरोबर आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती राहुदेवांचं सुद्धा महापरिवर्तन घडतंय, केतुदेवांचं सुद्धा परिवर्तन होतंय आणि त्याविषयी सुद्धा विशेष माहितीपूर्ण व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन समजून घ्या आणि माहिती घ्या. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या राशीचा किंवा नातेवाईकांच्या राशीचा व्हिडिओ त्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.